नमस्कार, मी विश्वजित देशपांडे. काल भास्कर जाधव 2-3 दिवस झाले गेले गुहागर ब्राह्मण संघाच्या विरोधात बरळतोय आणि एकूणच ब्राह्मण समाजाला नाही नाही ती दूषणं देण्याचं काम चाललेलं आहे, आपण बघतोय. ही मुळात मला यामध्ये एक मोठा षडयंत्राचा भाग वाटतो. ह्यात आज जी उद्धव ठाकरे गटाची परिस्थिती आहे ती कुठेतरी सावरण्यासाठी पुन्हा एकदा जातीयवादाची जुनीच कडी तिला नवीन ऊत देण्याचं काम चाललेलं आहे. आणि यामध्ये भास्कर जाधवनी पुन्हा एकदा काल बोलताना आपण जर त्यांची बाईट पाहिली असेल नीट, तर त्यांनी म्हटलंय की मी मराठा आहे, मी मराठा आहे म्हणजे मराठा विरुद्ध ब्राह्मण असं लावण्यासाठी मी मराठा आहे आणि मी मराठा म्हणूनच हे करेल. तर तू मराठा असण्याचा काय संबंध आहे? तुला कुठल्या मराठ्याने कोण तुला मराठा विचारतो? तू मराठा असण्याचा संबंध नाही, तुला हा जातीयवाद करण्याची आवश्यकता नाही. तुझं काय वैयक्तिक भांडण असेल एखाद्या व्यक्तीशी असू शकतं, संपूर्ण समाजाला दूषण देण्याचा अधिकार कुणालाही दिलेला नाही. पण हा एका षडयंत्राचा भाग मला यासाठी वाटतो की आता सगळीकडूनच तुटलेले आहेत. शिवसेना उद्धव ठाकरेंचा पक्ष हा सगळीकडून तुटलेला आहे, मुसलमानांपासून तुटलेला आहे. मुसलमानांनी यांच्या घरावर मोर्चे काढलेले आहेत. वंदनीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे जिवंत असताना मुसलमानांची ही हिंमत झाली नसती, पण आज ती देखील हिंमत झाली आहे. आणि मुसलमान म्हणतात हा स्वतःच्या लोकांचा झाला नाही तर आमचा काय होणार, त्यामुळे हे तिकडनंही तुटलेत. हिंदू मतं मागच्या आपण निवडणुकीत पाहिलं ती सगळी एकवटून एका बाजूनी महायुतीच्या बाजूने आली आहेत, त्यामुळे त्यांना इकडेही आता जनाधार राहिला नाही. ते आपण बघितलं त्यांच्या जागा किती प्रमाणात कमी झाल्यात. विनाशकाले विपरीत बुद्धी ही अशी परिस्थिती ह्या भास्कर जाधवची आहे किंवा त्या शिवसेनेची आहे उद्धव ठाकरेंच्या. पण ब्राह्मण म्हणून मी एक सांगतो की आम्हाला आता या गोष्टीची सवय झालेली आहे. गेली 25 वर्ष महाराष्ट्रातला ब्राह्मण समाज ह्या राजकारणाच्या जातीयवादापायी स्वतःला आम्ही शिव्या खाऊन शिव्या खाऊन शिव्या खाऊन कंटाळलो, त्रस्त झालो आहोत. ज्याला कुणाला यावर काय सरकारला वाटत असेल कायदा करावा किंवा काही करावं तर ते नक्की करावं, पण आमची आता अशी परिस्थिती आहे की आम्हाला यात आता काही नवल राहील नाही, आम्हाला काही यात काही आता वाटत नाही. आम्ही याकडे दुर्लक्ष करतो, कारण आमची ओळख याकडे दुर्लक्ष करून स्वतःच्या प्रगतीवर लक्ष दिल्यामुळे आमची ओळख ही प्रगत समाज म्हणून झालेली आहे. आम्ही प्रगत समाज आहोत. हाती चले बाजार कुत्ते भोके हजार असं म्हणून आम्ही याला सोडून देतो.